वाल्मिक सारख्या अतिदुर्गम आणि डोंगराळ भागात पानेरी, तालुका पाटण, जिल्हा सातारा हे हरिभक्त परायण सूरज महाराज पवार यांचे गाव आहे. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत सूरज महाराज पवार हे 14वीच्या वर्गात शिकत आहे आणि उदयोन्मुख कीर्तनकार म्हणून ते परिसरामध्ये हळूहळू ओळखू लागले आहे. त्यांच्या कीर्तनातील काही भाग आज आपण पाहणार आहोत.
तो बरबाद कधी होणार नाही. ही वारकरी संप्रदायाची ताकद आहे महाराज. देवाची भक्ती महाराज, तुळशीची पवित्र माळ गळ्यामध्ये असावी. गळ्यामध्ये माळ घातली ना तर कधी जी गळ्यामध्ये माळ घालतात ना तिने कधी खोटं बोलू नये, नेहमी खरं बोलावं, देवाचं भजन करावं, देवाचा हरिपाठ करावा, हो देवाचं कीर्तन ऐकावं. हे सगळं माळ घालतात. आताची माळकरी जरा वेगळीच दिसतात. हो, आताची माळकरी माळ घातली आहे पण मटण खातोय. आता तो काय प्रकार विचारलं, गुरु केलाय, गुरुवारचं खायचं नाही, बाकी दिवशी खातो, ह्याला कसला वारकरी म्हणायचं? हो, उघड वेगळंच आहे. असं नाही करायचं महाराज. भक्ती जर करायची असेल ना तर मनापासून करायची. देवाला बोलवावं लागतं, देवाला बोलवावं लागतं, देव येत नाही. हो, जनाबाईंसाठी जात दळायला देव आला, तसं देवानं बोलवलं. सुंदर माझे जाते ग, जात्यावरती गाते ग, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके रे तू ये रे बा विठ्ठला. हो, देव यायचा तसा भाव आपल्या मनामध्ये पाहिजे. आपल्या मनामध्ये भाव असतो का तसा? आपण देवाला एक नारळ फोडतो, देवाला म्हणतो आमच्या अख्ख्या घराचं, आमच्या शेरड्यांचं पण, आमच्या बकऱ्यांचं पण, आमच्या बैलाचं, आमच्या गाईचं, आमच्या रानाचं एक नारळ फोडलाय. देवाला एक कुंडका ठेवतो आणि अख्खा नारळ घरी घेऊन जातो, त्याची चटणी बनवतो. हो, देवाला पूर्ण नारळ पण नाही ठेवत आणि देवाकडे सगळं मागून घेतो. तो कसा देव तुम्हाला भेटेल, कसा देव तुम्हाला पावेल? मनी नाही भाव आणि देवा मला पाव, आ मनी नाही भाव आणि देवा मला पाव, देव आशाने भेटायचा नाही रे, देव आशाने पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. हो, देव बाजारचा भाजीपाला नाही. हो, तर देव तुम्हाला पावायचा असेल मनामधनं भाव असला पाहिजे. हो, ते टाळ्या वाजवा म्हणतोय ना, वाजवा, देवाचं नाव घेताना टाळ्या वाजवा, चांगलंच सांगतोय ते तुम्हाला, वाईट नाही सांगत. हो, जर भजन असलं तर ज्या वेळेस आपण भजन म्हणतो त्यावेळेस देवाचं टाळ्या वाजवायचे. हो, दुसरा गोष्ट सांगतो, जर एखादा चांगली गोष्ट करत असेल तर त्याच्यामध्ये समाधान आपलं असलं पाहिजे. हो, शेजाऱ्यानं गाडी घेतली, तो लगेच दवाखान्यात, डॉक्टरने विचारलं काय झालं, पोटात दुखतंय का? शेजाऱ्यानं गाडी घेतली. हो, शेजाऱ्याचं म्हणजे दुसऱ्याचं चांगलं हितलं पाहिजे हो महाराज. एक असाच माणूस होता, तो गेला देवापाशी, देव प्रसन्न झाला. देव म्हणला काय पाहिजे ते माग. देव म्हणला मला गाडी बंगला, तो म्हणला गाडी बंगला सगळं दे. देव म्हणला ठीक आहे घे, आता तुम्ही असं काय करू नका देव, कारण तसा भाव पाहिजे. हो, त्यावेळेस होता माणूस गेला, देवाकडे मागितलं, देवानं दिलं, गाडी बंगला सगळं दिलं. हो, तो आला, गाडी बंगला बघितला, खुश झाला. शेजारच्याला काय आलं, अच्छा ह्याला भेटला, आपल्याला काय नाही. तो पण गेला, देवाची भक्ती केली, देवाला बोलवलं, देवाला म्हणला शेजारच्याला the less ना, देव त्याला पण प्रसन्न झाला, शेजारच्याला the less ना त्याच्या डबल दे. हो, त्यानं डबल दिलं, देव त्याच्यावर देखील प्रसन्न झाला, त्यानं डबल दिलं. शेजारच्याला दिले, त्याच्या डबल दिलं. पहिल्या शेजाऱ्याला आला का, त्याला डबल भेटलं, तो गेला, त्याला राग आला जरा, म्हणला आपल्या डबल मागते नव्हता हे. तो गेला देवापाशी, देवाला म्हणला माझा एक डोळा काढ, माझा एक पाय काढ, माझा एक हात काढ. ते म्हणला अरे असं का, तुला सांगतो गंमत नंतर बघतो म्हणला, तुला सांगितलंय ना, तुम्हाला प्रसन्न झालाय ना, तुला मागितलंय ना, तू दे. ते म्हणला ठीक आहे, तसं असतो. त्यांना जसं देवानं जसं त्यानं मागितलं तसं देवानं दिलं. हो, जसं देव आपण मागतो तसं देव देतो. हो, त्याला आला, घरी आला, त्या दुसऱ्याला कळालं का तो पहिला गेला देवापाशी, तो आला लगेच, आपण पण गेलं पाहिजे. तो न काय बघितलं नाही काय त्याला भेटलं वगैरे काय. तो आला, देवाला म्हणला, देव प्रसन्न झाला त्याला, आणि तो देवाला म्हणला त्याला the less ना त्याच्या डबल दे. देव म्हणला अरे पण असं कसं? तो म्हणला तुला मागितलंय ना मग दे. तो देव म्हणला तथास्तु, ठीक आहे दे. झाला डोळा पाळा चांगला सांगून गेला. हो, मला सांगायचं एवढंच आहे, जसं देवानं ठेवलंय तसं आपण राहिलं पाहिजे आणि मनामध्ये समाधान असलं पाहिजे. आपण आता दुसरं
ठेविले अनंते तैसे फिरावे, हो ठेविले अनंते तैसे फिरावे.
चित्ती तुझ्या समाधान.
जय गोपाल कुमार, जय गोपाल कुमार, जय गोपाल कुमार, जय गोपाल कुमार, गोपाल कुमार, गोपाल कुमार, गोपाल.